बदल करतोय आणि आपण म्हणताय त्या प्रकारे इथनं पुढं लिपिकामधले आम्ही घेणार नाही. आत्ताची जी काही एक्झाम चाललेली आहे तेवढ्यापुरता कुणी कोर्टात जातील म्हणून मी विधी व न्याय खात्याला विचारतो. जर आत्ताचं पण मला थांबवता आलं तर मी आत्ताचंही थांबवेन आणि ते म्हणतील किंवा एवढं आता चालू आहे तेवढं फक्त पूर्ण करा, पुढच्या वेळेसपासून 100% जवानांमधले घ्या, तर तशा प्रकारचा निर्णय राज्य उत्पादन शुल्क घेईल.
उत्तर तर उद्या आव्हाड साहेब.
मी म्हणूनच म्हणतोय की ती पत्र मला द्या, त्या पत्राचा आधार घेऊन त्याच्यातून मला जो निर्णय घ्यायचा आहे तो आत्ता घेता आला तरी मी त्या बाबतीमध्ये घेईन. पण फारच अडचण आली, कुणी कोर्टात जाऊन पुन्हा ते सगळं थांबवलं तर तसं होणार असेल तर एवढ्या वेळेस ही लास्ट भरती होईल, पुढच्या वेळेसपासून 100% जवानांचीच प्रमोशन देऊन भरती होईल.
चला, लक्षवेधी क्रमांक 7 श्री राजेश वानखेडे.
लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7.
कोणाकडे?
दादा.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा मतदारसंघातील ग्रामविकासाचे प्रणेते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज तसेच विदर्भ कन्या माता रुक्मिणीची असलेले कौंडण्यपूर याचा समावेश आहे.